तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर आज विसापूर मैदानामध्ये सेमी क्रमांक 7मध्ये आपल्याला विठ्ठल नानाचा तेजा दिवाण्या विरुद्ध वेगाचा शेवट पंचमिंद केसरी सर्जा आणि सोन्या 2211 ह्या दोघांमध्ये लढत पाहायला मिळाली. तर नक्की या लढतीमध्ये कोण ठरले विजय, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक 6 मे 2025 आज विसापूर येथे भव्यदेव ओपनच्या जंगी मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 7मध्ये आपल्याला वेगाचा शेवट सर्जा आणि सोन्या विरुद्ध विठ्ठल नानाचा तेज आणि दिवाण्या या दोघांमध्ये लढत पाहायला मिळाली. तर ह्या लढतीमध्ये सर्जा आणि सोन्या आपल्याला तास क्रमांक 3वर पळताना दिसले, तसेच तेज आणि दिवाण्या तास क्रमांक 4वर पळताना दिसले. आणि ह्या लढतीमध्ये सुट्टा निकाल घेत विठ्ठल नानाचा तेजा आणि दिवाण्याने विजय प्राप्त केला आहे आणि फायनलसाठी पात्र ठरला आहे. तर तुम्हाला आज दिवाणे आणि तेजाचं स्पीड कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि आज कितव्या क्रमांकाचे मानकरी ठरतील हे देखील कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.